नाशिकरोडला युवकाचा खून, डोक्यात दगड टाकला तर बोटावर केले वार. नाशिकरोड नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या प्रेसच्या मैदानावर एका युवकाचा डोक्यात दगड टाकून ठार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. सिन्नर फाटा स्टेशनवाडी येथील अजय शंकर भंडारी, वय वर्षे 24 असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. आणि याबाबत त्याचा भाऊ यांनी सांगितले की काल छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना पुतळ्यासमोरील नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या प्रेसच्या मैदानावर अजय भंडारी याचा मृतदेह आढळून आला आणि माहिती पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाच्या बाजूला दोन दगड मिळून आले असून धारदार शस्त्राने त्याच्या बोटावर, हातावर वार केल्याचे दिसून येत आहेत. तर रस्त्यावर त्याची ॲक्टिवा MH 15 GY 8057 मिळून आली आहे. सिन्नर फाटा रेल्वे स्थानकावर पार्किंगवर काम करणारा अजय भंडारी हा रात्री शिवजन्मोत्सवाच्या मिरवणुकीत नाचला. रात्री 1:30 वाजता तो आईशी बोलला असंही सांगितलं जात आहे. त्याच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे.